माननीय विरोधी पक्षनेते, नियम 289 अन्वये 289 द्वारे मी माननीय विरोधी पक्ष नेत्यांना सांगितले, त्यानंतर आपल्याला देतो.
सभापती महोदय, काल या आपल्या मुंबईमध्ये एक घटना घडली आणि या घटनेमध्ये शंभूराजे मी दिलो आणि या घटनेमध्ये पोलीस अधिकारी उपस्थित होते.
काय करायचं निवेदन आहे
पोलीस अधिकारी उपस्थित असताना एक अंधेरीला एक स्टुडिओ आहे,
लक्षवेधी नंतर ना,
या स्टुडिओवर काही लोकांनी हल्ला केला.
लक्षवेधी नंतर आहे ना.
सभापती महोदय, उद्या आणि परवा आपण संविधानावर चर्चा करणार आहोत आणि चर्चा करताना संविधानातले मूलभूत अधिकार, नागरिकांचे कर्तव्य सुद्धा येतात त्याच्यामध्ये. असं असताना एक कॉमेडियन आहे, कोण काय कामरा, तर मला तर आजच कळाला तो Kunal Kamra, यांनी काही विडंबन कविता सादर केली सभापती महोदय. आता कॉमेडियन असे विडंबन सादर करत असतात आणि असं असताना ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी तोडफोड केली, तोडफोड करत असताना या कार्यकर्त्यांनी कधी कोरटकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन कधी दिली नाही, सोलापूरकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन दिली नाही. आणि असं असताना
अहो 289 आहे ना,
सभापती
इन्फॉर्मेशन आहे 289 आहे, 289, 289 आहे आम्हाला.
महोदय, छत्रपती शिवरायावर या ठिकाणी राज्यात टीका टिप्पणी होते. कोरटकर नावाचा एक व्यक्ती छत्रपती शिवरायावर बोलतो, सोलापूरकर छत्रपती शिवरायाविषयी बोलतो आणि असं असताना एक विडंबन कविता करणाऱ्या माणसाचा स्टुडिओ अशा पद्धतीनं तोडफोड करणं आणि प्रत्यक्ष पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सभापती अशा गोष्टी घडलेल्या आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात माफी मागितली पाहिजे या कॉमेडियननी. मला असं वाटतं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा अधिकार हे राज्य सरकार हिरावून घेतं का? ज्या पद्धतीनं एक कॉमेडियन भूमिका व्यक्त करतो आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न सभापती होतोय आणि राज्याचे मुख्यमंत्री एका वेळेस खऱ्या अर्थानं जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, तोडफोड करण्यावर कारवाई केली पाहिजे आणि रीतसर काय करायचं यांनी करावं ना, राज्य सरकारने करावं, अन्य कोणाला काय करायचं करावं. परंतु अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचेच लोक तोडफोड करतात, तिथं पोलीस अधिकारी आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे, कोरटकर विषयी यांचं तोंड कधी उघडत नाही, सोलापूरकर विषयी यांचं तोंड कधी उघडत नाही, कोरटकर कुठे सापडत नाही, सोलापूरकरला कोणी पकडून आणत नाही. आणि एकीकडं असं जर आपल्या एका नेतृत्वावर बोललं तर अशा पद्धतीनं प्रतिक्रिया देते सभापती महोदय. मला असं वाटतं राज्याची कायदा सुव्यवस्था सत्ताधारी पक्षच बिघडवत आहे, सत्ताधारी पक्ष राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडवत आहे आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक कायदा सुव्यवस्था बिघडवत असेल आणि मुख्यमंत्री अशा पद्धतीने याचं समर्थन करत असेल सभापती महोदय, सगळ्यांना अटक तर झाली पाहिजे, सगळ्यांना अटक झाली पाहिजे. परंतु जर कायदा सुव्यवस्था जर सत्ताधारी पक्ष खराब करत असेल तर मला वाटतं या सभागृहात याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे. कायदा सुव्यवस्था जर सत्ताधारी पक्षाचे लोक जर खराब करत असेल तर याच्यावर चर्चा व्हावी सभापती महोदय.
माननीय विरोधी पक्ष नेते यांनी मांडलेली 289 मी माझ्या दालनामध्ये.